हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, नवीन वर्षाचं सगळेजण ठरवतात की आता आपण एक्सरसाइज करायचं, आपण आपल्याला आपण वजन कमी करायचं आहे. तर आपण नवीन वर्षाच्या एक तारीखपासून सगळेजण एक्सरसाइजला सुरुवात करतात. तर फ्रेंड्स, तुम्ही पण असं करत असाल तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही पण तुमचं वजन कमी करू शकता. अजूनही वेळ गेलेली नाही फ्रेंड्स, जास्त टेन्शन घ्यायची सुद्धा गरज नाहीये की तुमचं वजन वाढलंय कसं कमी करू. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचंय, फक्त स्वतःसाठी वेळ द्या थोडासा आणि दररोज एक्सरसाइज करा. आज दहा मिनिटं करा, उद्या पंधरा मिनिटं, असं करून तुम्ही दररोज एक्सरसाइज केली ना आणि त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर फ्रेंड्स, चला मग पाहूया आज आपण काय एक्सरसाइज करणार आहोत त्या. आणि फ्रेंड्स, तुम्हाला एक्सरसाइज करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही नवीनच एक्सरसाइज सुरुवात केली आहे तर तुम्हाला त्याचं काउंटिंग थोडंसं कमी ठेवा. एक एकच सेट मारला तरी चालेल, नाहीतर टेन टेनचं असं काउंटिंग ठेवा. आज तुम्ही दहा दहा असं करून तुम्ही त्याचे दोन सेट मारू शकता, उद्या पंधरा पंधरा करून असे तुम्ही त्याचे सेट मारू शकता. तर फ्रेंड्स, असं त्याचं काउंटिंग हळूहळू वाढवत जा. तर फ्रेंड्स, चला मग पाहूया आज आपल्याला काय एक्सरसाइज करायच्या आहेत त्या. तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपण आपल्या मॅटवरती झोपणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही पाय नाईन्टी डिग्री अप करणार आहोत सरळ. जर तुम्हाला दोन्ही होत नसतील तर एक एक वरती करा आणि जर तुम्हाला बॅलन्स होत नाहीये तर खाली हिप्स खाली सपोर्ट घ्या, दोन्ही हात खाली ठेवा आणि सपोर्ट घ्यायचा आहे. दोन्ही हात आपल्याला खाली ठेवायचे आहेत आणि फ्रेंड्स, आपल्याला होल्ड राहायचं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, दोन्ही पाय आपल्याला फोर्टी फाय डिग्री अप करायचे आहेत आणि होल्ड, याच पोझिशन मध्ये आपल्याला होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten आणि slowly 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 relax. Friends, असं तुम्ही तीन सेट मारा. सुरुवातीला थर्टी थर्टी सेकंड होल्ड राहा. बघा तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तुमच्या पोटावरती येतो. तुम्हाला होल्ड राहायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत. बघा तुमचं पोटावरचा जो काही फॅट आहे ना, तुमचं पोट कितीही सुटलेलं असू दे, लवकरात लवकर कमी होईल. तर फ्रेंड्स, आपण त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. फ्रेंड्स, दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, हात वरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती आणायचा आहे आणि आपले दोन्ही हात सुद्धा आपल्याला वरती आणायचे आहेत. वन, रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा opposite. One two three Four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Relax व्हायचं आहे. आता आपण बोथ लेग्स म्हणजे दोन्ही पायाने आपण करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय आपल्याला वरती उचलायचे आहे. One, two, three, four, five. Relax. असा तुम्हाला फ्रेंड्स टेन टाइम्स करायचा आहे. सुरुवातीला जमत नसेल तर थोडं थोडं काउंटिंग स्लो ठेवा आणि दररोज प्रॅक्टिस करा. बघा तुमचा पूर्ण प्रेशर आहे ना तो पोटावरतीच येतो. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय आहेत ना वरती अप करायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही पाय असे आपल्याला क्रिस क्रॉस ठेवायचे आहेत, जॉईन करून पूर्णपणे, आणि आपल्याला खाली घेऊन जायचं आहे, सर्कल करायचं आहे, वरती आणायचे आहेत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुन्हा रिव्हर्स, उलटा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Relax व्हायचंय. तर फ्रेंड्स तुम्हाला याचे तीन तीन सेट मारायचे आहेत, ट्वेंटी ट्वेंटी असे काउंट करून. जर तुम्ही सुरुवातच नवीनच करताय तर तुम्हाला काय करायचंय, फक्त तुम्हाला टेन टेनचा एकच सेट मारायचा आहे, रिलॅक्स करायचंय बॉडीला. फ्रेंड्स तुमचा जो काही पोटावर फॅट आहे, जे काही तुमचं पोट सुटलेलं आहे ते बघा, तुम्हाला आठ दिवसातच फरक दिसेल. तर फ्रेंड्स आता आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. फ्रेंड्स आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, पाय समोर, आणि आपल्याला दोन्ही पाय आणि आपले हात वरती येणार आहेत. श्वास घ्यायचा आहे, वरती यायचा आहे आणि होल्ड. ह्याच पोझिशन मध्ये आपल्याला होल्ड राहायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
रिलॅक्स. फ्रेंड्स, याचे तुम्हाला सुरुवातीला तुम्ही तीन वेळाच करा, फक्त तुम्ही टेन टेन असं तुम्हाला काउंट करायचं आहे आणि होल्ड राहा, कारण सुरुवातीला खूप जास्त प्रमाणामध्ये प्रेशर येतो आपल्या पोटावरती. तुम्ही ही एक्सरसाइज नक्की करून पहा, बघा तुम्हाला तुमच्या पोटामध्ये ना आठ दिवसातच फरक दिसेल. जास्त प्रमाणामध्ये तुमच्या पोटावरती प्रेशर येतो, ताण येतो, तर तुम्हाला लवकर रिझल्ट दिसेल. तर फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, तुम्ही घरच्या घरी नक्की करू शकता आणि तुमचं नक्की तुम्ही वजन कमी करू शकता. तुमचा जो काही फॅट आहे तो नक्की कमी होईल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीनच आहात आणि अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.